मंच एक गजल या ठिकाणी सादर करतो आहे. छोटीशी गजल आहे की कायदे पाळले पाहिजे. या ना सर, म्हणून घेतो की कायदे पाळले पाहिजे, संकटे टाळले पाहिजे. कायदे पाळले पाहिजे, संकटे टाळले पाहिजे. अंतरी नांदते न्याय जर, अंतरी नांदते न्याय जर, भेदते भेदते जाळले पाहिजे, कायदे पाळले पाहिजे. काय आहे तयांच्या मनी, काय आहे तयांच्या मनी, हे जरा टाळले पाहिजे. कायदे पाळले पाहिजे, संकटे टाळले पाहिजे. सांग इतिहास तो लेकरा, घडलेला की सांग इतिहास तो लेकरा, पान ते चाळले पाहिजे. कायदे पाळले पाहिजे, संकटे टाळले पाहिजे. शेवटचा शेर आहे की जागला बघ मनु हा कसा, जागला बघ मनु हा कसा, भूत ते गाडले पाहिजे. संकटे कायदे पाळले पाहिजे, संकटे टाळले पाहिजे. अंतरी नांदते न्याय जर, भेद ते जाळले पाहिजे, कायदे पाळले पाहिजे. जय भीम.
माननीय प्रकाश दुलेवाले यांचं स्वागत डॉक्टर मच्छिंद्र चोरमारे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि पुढच्या कवितेसाठी मी बोलवत आहे माननीय ताराचंद चव्हाण यांनी आपली कविता सादर करावी. एक त्यांच्या स्वागतासाठी मी ताराचंद चव्हाण यांच्या स्वागतासाठी माननीय हेमलता ढवळे यांना विनंती करतो की त्यांनी पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन स्वागत करावं. हे असं आहे, एक सूर्य मावळतो दुसरा येतो, जरी हाक सूर्यास त्यांनी दिली, प्रकाशास ते घाबरू लागले, कसे लोक हे वावरू लागले, तळे आसवांचे भरू लागले. त्यानंतर आपल्यासमोर ताराचंद चव्हाण आपली कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या स्वागतासाठी सर्वांनी टाळ्या.